महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
लोकशाहीच्या उत्सवात वासुदेव अवतरले, पोटाची खळगी भरण्यासाठी लोककलेतून प्रचार. छत्रपती संभाजीनगरात 50 वासुदेव सध्या विविध राजकीय पक्षाच्या प्रचारात सक्रिय. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगली असून सकाळी कडाक्याची थंडी, त्यात रामप्रहरी असलेली कामाची लगबग आणि घरातील चहापाणी सुरू असतानाच शहरवासीयांच्या कानावर प्रचाराची आगळीवेगळी साद पडत आहे. सकाळच्या या प्रहरी दान पावलं दान पावलं, उमेदवाराला मत पावलं अशी आर्जवी साद सध्या शहराच्या गल्लीबोळात ऐकू येते. महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत एकीकडे डिजिटल प्रचाराची चर्चा होत असताना दुसरीकडे शेकडो वर्षाची परंपरा जपणारे वासुदेव प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. मात्र या पारंपरिक वेशभूषेमागे त्यांच्या जगण्यासाठी सुरू असलेला मोठा संघर्ष दडला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 50 वासुदेव सध्या विविध उमेदवारांचा प्रचार करत असताना दिसत आहेत. हे वासुदेव केवळ हौस म्हणून या कामात उतरलेले नाही, तर त्यामागे पोटाची भूक आहे. शासनाने भीक मागण्यावर बंदी घातल्याने मी लोककलेची कदर करणारे नाते कमी झाले. मी वासुदेवावर उपासमारीची वेळ आली आहे. ते म्हणाले, शासनाकडून आम्हाला कोणतेही मानधन मिळत नाही. भटकंती ही आमच्या पाचवीला पुजलेली आहे. प्रचारासाठी त्यांनी सुंदर उमेदवार गीत लिहिले आहे. अशा ओळीतून उमेदवाराचे नाव आणि चिन्हाचा प्रचार करत आहे.
मी संदीप मोहरकर, वासुदेव, राहणार देऊळघाट, तालुका जिल्हा बुलढाणा. आमचं सरकारला एवढंच मागणी आहे की आमच्या मुलांना शिक्षण, चांगल्या सोयी, आम्हाला प्रत्येक कार्यामध्ये सवलत द्यावी सरकारने. आमच्या गोरगरिबाच्या ज्या छोट्या छोट्या मागण्या आहे त्या पूर्ण कराव्या. सरकारने आमच्याकडे लक्ष केंद्रित करावं की गोरगरीब समाज हा कसा आहे. आम्ही वासुदेव असल्यामुळं आमची सकाळची फेरी टाकायची, गावोगावी जाऊन भिक्षा करायची आणि भिक्षेतून आलेल्या याच्यावर आम्ही उदरनिर्वाह करायचा. मुलांचं शिक्षण, पालनपोषण हे त्याच्यावर करायचं. आताच्या हल्लीच्या पिढीमध्ये गावामध्ये भिक्षा, दान, धर्म हे कमी झालेलं आहे. लोक दान धर्म हे कमी करतात. कोण्याही गावात गेलं की उपजीविका भागवण्यासाठी जे पाहिजे तेवढं मिळत नाही.
हं, हं.
त्याकरता सरकारने आम्हाला मानधन चालू करावं, आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी सोयी सवलती उपलब्ध करून द्याव्या आणि आमच्या मागण्या जास्तीत जास्त सरकारपर्यंत पोहोचाव्या.
हं. तुमची काय मागणी आहे?
आमच्या मागण्या अशी आहे की आमच्या मुलांसाठी शिक्षण चांगलं, आमच्यासाठी सोयीसुविधा आणि वयामानानुसार आम्हाला मानधन चालू करावं.
हं. मी किरण रामू कटक, राहणार देऊळघाट इथला आहे आणि आमची वंश परंपरा म्हणजेच वासुदेव आहे. वासुदेव म्हटलं तर घरोघर जाऊन जनजागृती करणे, लोकांना चांगला उपदेश देणे हे काम आमचं आहे. परंतु आमच्या घरी आर्थिकदृष्ट्या खराब असल्यामुळं आणि उपजीविका भागवण्यासाठी आता माझं तसं 12वी आणि फर्स्ट इयर शिक्षण झालेलं आहे. माझं भत्त्या वगैरे पण मी मारतो आहे, बट कुठेही मला नोकरीचा हे सवलतीचा काही भाग भेटत नाही आहे. त्यामुळे मी काय केलं की यामार्फत मी काहीतरी उपजीविका भागवतोय आणि आमची पोटाची खळगी भरण्यासाठी मी हा एक प्रचार म्हणून एक सांस्कृतिक भागातून करतोय. पण याचा आमचा काही वाईट उपदेश नाही आणि आमची कोणत्याही जाती, धर्म किंवा पक्षाला साथ नाही आणि कोणाला ठेच पोहोचवण्याचं आमचं काम नाही. तरी सरकारनं आम्हाला मानधन चालू करावं आणि काहीतरी उपजीविका भागवण्यासाठी काहीतरी असा व्यवसाय निर्माण करून द्यावा की आम्हाला त्याच्यावर आमची उपजीविका भागवली जाईल.
प्रतिनिधी Dnyaneshwar Gangawane, Maharashtra today 24 news, Chhatrapati Sambhajinagar.